दिनेश, अरे लोक काय म्हणतील, सासू सुनेपेक्षा जास्त मॉडर्न दिसतीये. दिनेश, तिला मॉडर्न ड्रेस आणून दे. तिने योग्य पद्धतीने जगायला शिकायचंय. ती या घरात असं राहू शकणार नाही. रजनीताईने तिच्याकडे तिरस्काराने पाहिलं आणि चेहरा वाकडा केला. आई, अगं पार्वती खूप छान दिसते. लाल अनारकली सूटमध्ये आणि तिचे लांब केस खूप सुंदर दिसत आहेत. अगं आई, ती अगदी छान दिसते. तिच्या या सौंदर्याने, साधेपणाने मी तिच्याकडे आकर्षित झालो होतो आणि आता ते बदलणं बरोबर नाही. माझी बायको इतरांपेक्षा वेगळी आहे आणि तिला पार्टीत घेऊन जायला मला अजिबात लाज वाटत नाही. रजनीताई त्यांचा मुलगा दिनेश याचं उत्तर ऐकून गप्प बसल्या. अरे तिने काय घातलंय, तू पण ना. तुझी बायको म्हणून काय बाई आणलीस देव जाणे. ही कॉर्पोरेट पार्टी आहे आणि पार्वती तिथे असं कसं जाईल, मला लाज वाटेल. पतीने पत्नीच्या वतीने जे बोललं ते ऐकलं की दुसऱ्या कोणालाही तिच्याबद्दल बोलण्याची हिंमत होत नाही. रजनीताई संपूर्ण रस्ता शांत बसल्या. मनात विचार करत होत्या, त्याने माझं ऐकलं नाही आणि या अशिक्षित मुलीशी लग्न केलं. जर त्याने मेहताजींच्या मुलगी अंजलीशी लग्न केलं असतं तर ती आपल्याबरोबर राहण्यासाठी पात्र ठरली असती. मला तिच्यासोबत जायला अजिबात लाज वाटत नाही. असं वाटत होतं आज दिनेशने माझं ऐकलं नाही, पण माझ्या लहान मुलासाठी, संदीपसाठी मी अंजलीसारखीच कोणीतरी सुंदर अशी पर परी आणेन. अरे अंजलीसारखीच का, मी तर अंजलीलाच आणेन. घर छान आहे आणि अंजलीही श्रीमंत आहे. मला ती खूप आवडते. मनात आनंदच होता आणि ती पार्वतीसोबत थोडंसंही बोलली नाही. त्यांच्या म्हणण्यानुसार पार्वती अनारकली साडीमध्ये मोठी बाईसारखी दिसत होती. सगळे पार्टीत पोहोचले. दिनेश पार्वतीचा हात धरून आत गेले. पार्वतीला पाहून सगळे वा म्हणत होते. सगळे नवविवाहित जोडप्याला शुभेच्छा आणि आशीर्वाद देत होते. दिनेशने व्यवसायात खूप मोठं यश मिळवलं होतं म्हणून रजनीताईंनी ही पार्टी आयोजित केली होती. ती स्वतः महागडं गाऊन घालून आली होती, त्यामुळे तिची सून तिला साधी वाटत होती. पार्टीत पार्वतीच्या सूट आणि तिच्या ड्रेसची खूप प्रशंसा होत होती. तेव्हा रजनीताईंना ते सहन झालं नाही. थोड्या वेळाने अंजली तिच्या वडिलांसोबत आधुनिक पोशाखात आली. रजनीताईंनी त्यांची ओळख करून दिली आणि अंजली म्हणजे संदीपचा साखरपुडा जाहीर केला. संपूर्ण सभागृह टाळ्यांच्या कडकडाटात गुंजलं. घरी येताच संदीप म्हणाला, आई, अचानक माझा साखरपुडा अंजलीशी का करत आहेस? आधी आपण दोघं एकमेकांना ओळखून घेऊ. आम्ही फक्त व्यवसायाबद्दल बोलतोय, कुटुंब आणि नातेसंबंधांबद्दल काहीच कधीच काही बोललो नाही. हे ऐकून रजनीताईंनी मला चूप ठेवले. मला दिनेशच्या बायकोसारखी अशिक्षित मुलगी घरी आणायची नाहीये. मला माझ्यासारखीच दर्जाची सून हवी आहे, जी माझ्यासोबत किट्टी पार्टीत आणि बाहेरच्या ठिकाणी उठू बसू शकेल. संदीप त्याच्या आईच्या विरो आईच्या शब्दांना विरोध करू शकला नाही आणि त्याचा साखरपुडा ठरला. रजनीताई अंजलीला तिची सून म्हणून पाहून खूप उत्सुक होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या टेबलवर रजनीताई ओरडल्या, तुला काही समजत नाही का? आम्ही नाश्त्यात ब्रेड आणि बटर खातो आणि तू तुपाने भरलेले पराठे आणि बटाट्याची भाजी बनवली आहेस. दिनेश त्याला हात देखील लावणार नाही. तू इतकं तूप आपल्याला हानिकारक असतं असं म्हणत पार्वती हानी करेल असं म्हणत पार्वती गप्प बसली. मग दिनेश आतून येतो आणि म्हणतो, आई मी पार्वतीला पराठे करायला सांगितलेत. मला रोज ब्रेड बटर खाऊन कंटाळा आला आहे. तुला ऑफिसला जायचं असतं त्यामुळे वेळ मिळत नाही आणि मी पार्वतीला सांगितलंय की मला हे खायचंय म्हणून तिने ते मला बनवलंय. तू ब्रेड बटर खाऊ शकतेस, ते फ्रीजमध्ये ठेवलं आहे. रजनीताई काहीच बोलल्या नाही. त्यांनाही पराठे खायला खूप आवडतात, पण प्रत्येक वेळी पार्वतीचा तोडगा काढत असत आणि तिला त्रास देण्यात त्यांना खूप मजा येत असे. दिनेश हा एक उच्च मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा होता आणि त्याची आई रजनी कपड्याच्या व्यवसायात त्याच्यासोबत काम करत होती. दिनेशच्या वडिलांच्या मृत्यूनंतर सगळा ताण रजनीवर आला. तिने स्वयंपाकघर आणि घरची काळजी सोडून फक्त व्यवसायावर लक्ष दे केंद्रित केलं, कारण दोन्ही मुलं लहान होती आणि तिला त्यांना हुशार करून वाढवायचं होतं. त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायला मदत करायची होती. व्यवसाय करताना त्यांच्यातही खूप बदल झाले होते. त्यांची जीवनशैली आणि विचारसरणी बदलली होती. दिनेश आणि संदीपनं आपलं संपूर्ण शिक्षण पूर्ण केलं आणि आणि घरच्या व्यवसायात कामाला लागले. त्यांच्या मेहनतीमुळे व्यवसाय चांगला चालू लागला. आता रजनीताईला दिनेशच्या लग्नाची काळजी काळजी वाटू लागली. त्यांनी अनेक ठिकाणी मुलीही पाहिल्या, पण कुणीही आवडली नाही. मग त्यांनी दिनेशसाठी अंजलीचा प्रस्ताव लग्नाचा प्रस्ताव पाठवायचं ठरवलं. एके दिवशी सकाळी त्यांनी त्यांना दिनेश मंदिरातून येताना दिसला. पार्वती त्याच्यासोबत होती, गळ्यात हार घातलेली. आई, मी माझ्या बाल मै बालपणीची मैत्रिणीसोबत मंदिरात लग्न केलं आहे. जर मी तुला आधी सांगितलं असतं तर तू कधीच ते मान्य केलं नसतं. मला वाटलं होतं की जर मी लग्न केलं तर तू मला नकार देऊ शकणार नाहीस. रजनीताईंना खूप वाईट वाटत होतं. त्या असं विचार करत होत्या की जर अंजली आणि दिनेशचं लग्न झालं असतं तर त्यांना व्यवसायात फायदा झाला असता. अंजली एक वेगळी आणि चांगली मुलगी आहे, त्यामुळे त्यांना खूप हुंडा मिळाला असता. पार्वती घरी आली, पण रजनीताई नेहमी तिच्यावर नाराज असायच्या. रजनीताई स्वतः व्यवसायात खूप व्यस्त होत्या, त्यामुळे घर आणि स्वयंपाकाचं सर्व काम नोकरच सांभाळत होते. पण आता पार्वती आली होती आणि सगळं सांभाळत होती. दिनेश आणि पार्वती यांचं खूप चांगलं नातं होतं. पण रजनीताईंनी अजूनही पार्वतीला मनापासून सून म्हणून स्वीकारलं नव्हतं. रजनीताई अंजली आणि संदीपच्या लग्नाची तयारी जोरदार करत होत्या. शेवटी त्यांच्या पसंतीची सून घरी येणार होती आणि त्याबरोबर हुंडाही मिळणार होता. अंजलीने खूप हुंडा आणि महागडे कपडे, दागिने आणले होते. लग्नानंतर रजनीताईंनी त्यांच्या ऑफिसमध्ये पार्टी दिली होती. पण अंजलीचा छोटा ड्रेस पाहून ती थोडी आश्चर्यचकित झाली. अंजली, तू हनीमूनला जात नाहीस का? ऑफिसमध्ये बरेच मोठे लोक असतील. ही तुझी लग्नाची पार्टी आहे. तू थोडा लांब ड्रेस का नाही घातलास?
हे ऐकून अंजली म्हणाली, सासूबाई तुम्ही पण गाऊन घातलीये. जर मी ते घातले असते तर सासू सून यांच्यात काय फरक राहिला असता? मग मी या ड्रेसमध्ये आरामात आहे. तुम्हाला काय त्रास होतोय का? रजनीताईंनी गप्प बसणंच बरं समजलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अंजली नऊ वाजेपर्यंत उठलीही नाही आणि संदीपला ऑफिसची वेळ झाली होती. पार्वतीने सगळ्यांसाठी नाश्ता बनवला, पण अंजली मात्र उठली नाही. रजनीताईंनी देखील तिला उठवण्याचा प्रयत्न केला उठवण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती रागाने म्हणाली, आई तुम्हाला माझ्याकडून काय हवंय? माझ्या वडिलांनी मला खूप पैसे दिले आहेत, नोकर ठेवा पण मला त्रास देऊ नका. आणि तिने बेडरूमचा दरवाजा बंद केला. तेवढ्यात पार्वतीने तिच्या दिराला म्हणजे संदीपला जेवण बनवून पाठवलं आणि म्हणाली, बाहेरचं अन्न खाऊ नका भाऊजी, नाहीतर ते तुमचं नुकसान करेल तुमच्या तब्येतीचं. ऑफिसला गेल्यावर रजनीताईंनी जेवणाचा डबा उघडला आणि पाहिलं की डाळ, चपाती, सुक्या भाज्या, सलाड, भात सगळं काही होतं. घरचं बनवलेलं अन्न आणि तेही तिच्या सुनेने शिजवलेलं होतं. जेवण खाल्ल्यावर त्यांचं मन तृप्त झालं. आता त्यांना दिनेशच्या निवडीचा अनुभव वाटू लागला, अभिमान वाटू लागला. पण त्यांनी दिनेश आणि पार्वतीला कधीच सांगितलं नाही की पार्वती त्यांना आवडू लागली आहे. पार्वती घरातील सगळ्यांची काळजी घेत असायची. अंजली कधीच तिच्या खोलीतून बाहेरच पडायची नाही. पण तरी ती तिच्या नवऱ्याच्या भावाला म्हणजे संदीपला खूप संदीपची खूप काळजी घेत असायची. एक दिवस फोन आला की पार्वतीचे वडील आजारी आहेत, म्हणून ती तिच्या आईच्या घरी त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गेली. दरम्यान रजनीताईंचा अपघात झाला आणि ते हॉस्पिटलमध्ये होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्त्याच्या वेळेला अंजलीने सगळ्यांना ब्रेड आणि बटर दिले आणि रजनीताईंना वाटलं की मी पार्वतीची कद कदर करत नाही म्हणून अंजली ही माझी कदर करत नाही. गेल्या दोन दिवसापासून बाहेरचं जेवण आणलं जात होतं, ज्याची जाव जवळजवळ सगळ्यांना सवय झाली होती. पार्वती फार प्रेमाने सगळ्यांसाठी जेवण बनवायची. रजनीताईंना दुपारचं औषध घ्यायचं होतं. त्यांनी अंजलीला बोलावलं. अंजलीने नर्सला सांगितलं, मी टी व्ही पाहत आहे, आत जा आणि म्हातारीची काळजी घे. हे ऐकून रजनीताईंना फार वाईट वाटलं. अंजली त्यांच्या खोलीत येईना. दुसऱ्या दिवशी सकाळी ती संदीपसोबत तिच्या माहेरी निघून गेली, जेणेकरून तिला तिच्या सासूची सेवा करावी लागणार नाही. रजनीताईंचा अपघात झाल्याची बातमी ऐकून पार्वती अस्वस्थ झाली आणि ती तिच्या सासरच्या घरी परत आली. दिनेशने म्हणालं दिनेश म्हणाला, तू तुझ्या वडिलांना सोडून माझ्या आईची सेवा करायला आली आहेस का? पार्वती म्हणाली, हो दिनेश, बाबा आता तर ठीक आहेत आणि त्यांची काळजी घेण्यासाठी माझ्या तीन बहिणी आणि आई आहेत. पण माझी सासूबाई म्हणजेच माझी आई ही एकटी आहे. तुम्ही दोघे ऑफिसला जाणार, मग आईंची काळजी कोण घेणार? त्या कुटुंबात ती सगळ्यात मोठी आहे, घराची मालकीण आहे, म्हणून तिला नर्सच्या देखरेखीखाली सोडता येणार नाही आणि आता ती माझी आई आहे. जेव्हा रजनीताईंनी हे सगळं ऐकलं तेव्हा त्यांचं मन दुःखाने भरून गेलं. ज्या सुनेचे त्यांनी खूप अपमान केला होता, रात्रंदिवस टोमणे मारले होते, सतत तिच्यात दोष शोधले होते, आज तीच सून त्यांची सु सेवा करण्यास तयार होती. तिची काळजी नर्सपेक्षा चांगल्या प्रकारे घेत होती.
रजनीताईंना खूप अपराधासारखं वाटत होतं. एके दिवशी जोरदार पाऊस पडला. शहरातील सगळे रस्ते जाम झाले. सगळ्या सेवा विस्कळीत झाल्या होत्या. त्यामुळे नर्सही येऊ शकली नाही. आता पार्वती रजनीताईंची सगळी कामे करायला लागली होती. ती त्यांना प्रेमाने आंघोळ घालायची, कपडे घालायची आणि केसही विंचरायची. वेळेवर औषधं द्यायची. एके रात्री पार्वती त्यांच्या खोलीत आली आणि म्हणाली, आई, ती नर्स अजून काही दिवस येणार नाही. तिचं घर पावसाने खूप खराब झालंय. तोपर्यंत मी तुमच्या खोलीतच राहीन, असं रजनीताईंना म्हणाल्या. रजनीताई म्हणाल्या, पण दिनेशला वाईट वाटेल. तू त्याला सोडून माझ्या खोलीत कशी राहू शकतेस? आई, मी दिनेशसोबत भांडण करून तुमच्या खोलीत येत नाहीये. आम्ही दोघांनी परस्पर सहमतीने हा निर्णय घेतला आहे, असं ती हसत म्हणाली. मी तुमची काळजी घेईन. नर्सने फोन केला, ती थोडा दिवस घेईल. नवीन नर्स देखील येऊ शकणार नाही, कारण सर्वत्र पाणी आहे. मग ती थोडी संकोचून म्हणाली, पार्वती, मी बेडवरची रोजची कामे फक्त नर्सच करू शकते, असं कळायला पार्वतीला वेळ लागला नाही. आणि ती म्हणाली, नाही आई, तेही कामं मी करेन. मी तुम्हाला माझी तुम्ही माझी आई आहेत ना? तुझी मुलगी आहे म्हणून मी सगळं काम करेन. तू लवकर बरं व्हावं, असं म्हणून पार्वती म्हणून म्हणाली. रजनीताईंचे डोळे अश्रूंनी भरले. त्या म्हणाल्या, पार्वती, मला माफ कर. मी तुझ्याशी खूप वाईट वागले. तुझ्या आई वडिलां वडिलांबद्दल वाईट बोलली. हुंडा आणल्याबद्दल तुला नेहमी हुंडा न आणल्याबद्दल तुला कायम टोमणे मारली. तुझ्या कपड्यांची खिल्ली उडवायची. तुला अशिक्षित म्हणून तुझा अपमान करायची. पण आज तू माझी इतकी काळजी घेत आहेस. जर तू माझी स्वतःची मुलगी असती तर कदाचित तिनेही माझं काही केलं नसतं. मला नेहमी हुंडा आणि दिखावा पाहिजे होता. त्यासाठी त्यासाठी मी नेहमीच अंजलीला नेहमी हक्काचा दाब देई. आणायचं होतं, पण दिनेशला तू आवडलीस. हीच एक गोष्ट मला त्रास देत होती. मला अंजली नको होती. मला तिचे पैसे आणि स्टेटस हवं होतं. आज अंजली मला या अवस्थेत सोडून संदीपसोबत तिच्या माहेरी निघून गेली. तिला वाटत असेल की मी वेळेवर आडवी पडली आहे. पण आता ती माझी सेवा का करेल? तिला तिचं स्वातंत्र्य, किटी पार्टी आणि फिरणं आवडतं. जेव्हा मी पैशासाठी तिला जोडले होते तेव्हा ती माझ्या हृदयाशी कशी जोडेल? तिला माझं दुःख कसं समजेल? मी फक्त पैसा पाहिला आणि दिनेशने तुझे चांगले गुण पाहिले होते म्हणून तू घर सांभाळून घेतलंस, मला सांभाळतेस. अंजली आणि तुझ्यामध्ये किती मोठा फरक आहे हे मला या अवस्थेत सोडून ती तिच्या माहेरी गेली आहे गेली आहे आणि तू माहेरी गेलेली तरी माझ्यासाठी माझी अवस्था पाहून धावत आलीस. आई, तुम्ही जास्त विचार करू नका, तुमची तब्येत अजून बिघडेल. मी आहे ना, सगळं सांभाळून घेईन, असं पार्वती म्हणाली. तुम्ही औषध घेऊन आराम करा. पार्वतीने रजनीताईंना बरं व्हावं म्हणून खूप मेहनत घेतली आणि डॉक्टरांच्या औषधामुळे रजनीताई पूर्वीसारख्या व्यवस्थित झाल्या. त्या पूर्वीसारख्या चालू फिरू लागल्या. एक दिवस सगळे घरात बसून जेवत होते तेव्हा संदीप आणि अंजली आली. आई, तुम्ही ठीक झालात यासाठी मला खूप आनंद आहे, काळजी करू नका, असे ती म्हणाली.
संदीप आणि मी उद्यापासून इथेच राहणार आहोत. असं ऐकून रजनीताई म्हणाल्या, सुनबाई आता इथे येण्याचं काहीच गरज नाही. माझ्याकडे दिनेश आणि पार्वती आहेत. तुम्ही दोघेही तुमच्या वडिलांकडेच राहा. आता दिनेश आणि मी सगळा व्यवसाय चांगल्या प्रकारे सांभाळू शकते. माझा स्वतःचा मुलगा मला दुःखात सोडून निघून गेला, मग मी तुला काय बोलू? आणि हो, आता तुम्हा दोघांना या घरात किंवा या व्यवसायात कोणताही हक्क नाही, कोणताही वाटा नाही. आता तुम्ही दोघे इथून निघून जाऊ शकता. संदीप आणि अंजली रागाने तिथून निघून गेले. रजनीताई दिनेश आणि पार्वती सोबत मग व्यवस्थित आनंदाने राहू लागल्या. तर मित्रांनो, कधी कधी पैसा माणसाला पुरत नाही, तर त्याचा स्वभाव आणि त्याची काळजी ही खूप महत्त्वाची असते. कारण श्रीमंत माणसाला कधी कधी आपल्या पैशांचा गर्व होतोच, पण सर्व लोक तशी नसतात. काही लोक श्रीमंत असूनही त्यांचे पाय जमिनीवरच असतात आणि त्यांना पैशांचा काही मोह नसतो. इथे अंजलीला तिच्या पैशांचा खूपच गर्व होता. तिला काहीही दिसत नव्हतं पैशांशिवाय. पण तिचा हा गर्व सासूने खूप छान पद्धतीने खोडून काढला. तर मग मित्रमैत्रिणींनो,
अशा प्रकारे मित्रमैत्रिणी रजनीताईंनी पैसा म्हणून त्यांनी अंजलीला फार जवळ केलं, पण जेव्हा त्या आजारी पडल्या तीच अंजली त्यांना सोडून निघून गेली. आणि जिचा पहिल्यापासून तिरस्कार केला, राग राग केला, त्या पार्वतीनेच त्यांचा योग्य प्रकारे सांभाळ केला. तर मग मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काय वाटते या कथेबद्दल कमेंट करून नक्की कळवा. आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.